आणि पौर आज तुमच्या मुलीचा विजय झाला मला बारामतीकरण <खज़ास> <खज़ास्थ> माझ्या बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजाने माझ्या विजय केलेला आहे त्याच्याबद्दल मी प्रथम तर सगळ्या बारामतीकरांचा आणि प्रभाग क्रमांक चौदामधील सर्व मतदारांचा हात धुण हा बारामतीकरून ही हा संघर्ष जो संघर्ष आहे हा महात्मा ज्योतिबा फुलेंबर सुरू झालेला आहे तेव्हा शाहू महाराज बाबासाहेब कांशीराम साहेब आणि माझ्यांनी केलं जे आहे ही बहुजन समाज पार्टीचे कॉर्डिनेटर आकाश आनंद साहेब यांनी दिल्लीवरून बारामतीला पाठवली होती आकाश आनंदची टीम बनायला मा देशात सुरुवात झालेली आहे आणि हा विजय बहुजन समाजात आहे सर्व मराठा बांधवांचं देखील महाभारती माझ्या प्रभागामध्ये होती मला त्यांनी जो सहकार्य केलं त्या सर्वांचं सर्वांचा आभार उद्दिष्ट अनेक मुद्दे तुम्ही घेतले होते याचा फायदा झाला असं वाटतं तुम्हाला कारण आणि बहुजन समाजाने ओबीसी समाजाने सर्वांनी सर्वांनी विश्वास दाखवलेला आहे माझ्या प्रभागामध्ये येतील ओबीसी मतदान होतं त्या सर्वांनी मला साथ सहयोग दिलेला आहे पुढचं उद्दिष्ट काय असणार मुक्त बारामती मी आजही दादा करणार आहे माझी आपली तिच्या प्रभागात करावं लागेल नाही तर शांत धोकू देणार नाही